नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
वशी तालुका वाळवा येथील हार्डवेअर व्यावसायिक दत्तात्रय बाजीराव मेथे वय 33 यांची विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी घडली. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत कुरळप पोलिसात नोंद झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मयत दत्ता हे आपल्या घराच्या पाठीमागे शेडचे बांधकाम चालू आहे, तिथे बांधकामावर पाणी मारत होते. यावेळी विद्युत मोटारीचा जोरदार शॉक लागल्याने ते जागेवरच कोसळले. लगेच त्यांना इस्लामपूर येथील दवाखान्यात नेण्यात आले, परंतु वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. यानंतर इस्लामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात पोस्टमार्टम करण्यात आले. सायंकाळी उशिरा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी व 2 वर्षाची मुलगी आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.